पुढे सगळं घे, कवर कव्हरेज कर पूर्ण. आणि इकडं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज उपोषणाचा चौथा दिवस उजाडलेला आहे आणि या भर पावसामध्ये उपोषण चालू आहे आणि ही तुम्ही अवस्था या ठिकाणी पाहू शकता. तरी प्रशासन या ठिकाणी दखल घेत नाही. भर पावसामध्ये आम्हाला या ठिकाणी बसण्याची वेळ आलेली आहे, तरी प्रशासनाला या गेंड्याच्या चा- चामडीचं प्रशासन हे जागं होईल का? का आमचा जीव गेल्यानंतर या प्रशासनाला जाग येणार आहे? अं, या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतोय की बाबांनो, आमची अजून बिकट अवस्था तुम्हाला करायची आहे का ते तरी आम्हाला सांगा, का आम्हाला तुम्हाला जीवात नाही घालवायचे आहेत. कारण का या भर पावसामध्ये आम्ही आज अ, इथे बसलेलो आहोत आणि बसण्याची देखील आम्हाला इथं जागा व्यवस्थित नाही आहे. तर अ, कदाचित या व्हिडिओच्या मार्फत या प्रशासनाच्या गडया चाप चा- चामडीला अ, जाग येईल म्हणून या प्रशासनाला आवाहन करतोय का लवकरात लवकर या उपोषणाचा निर्णय लावण्यात यावा, अन्यथा अ, आमची ही बिकट अवस्था पाहून कर्जतची जनता कदाचित शांत बसणार नाही. हे पडायला नाही. हे घे ना तिकडं, चटई घे, चटई घे. अरे उचल नाही, पडतंय हो खाली.
अरे गेला भाऊ.